आम्हाला एक थोडी माहिती बघायचं होतं मंदिराच्या Google.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. देशातलं सगळ्यात मोठं आणि सुंदर मंदिर श्री संत भगवान बाबा संत भगवानगड या परिसरामध्ये होत आहे. या गडाचे महंत शास्त्री नामदेव यांच्या संकल्पनेतून संत ज्ञानेश्वराचं जे काही मंदिर आहे ते अभूतपूर्व या परिसरामध्ये उभं राहत आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर हे जे काही दगड आहेत हे एक एक दगड सोन्याच्या किमतीपेक्षाही महाग आहेत. त्याचं काम या ठिकाणी गडावर सुरू आहे. हे कितीतरी टनामध्ये या दगडाचं वजन आहे आणि पूर्णतः मंदिर दगडांनी बनवलं जात आहे. त्याच्यावर प्रक्रिया माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर ह्या ज्या काही मशनी आहेत ह्या दगड कापण्याच्या मशनी आहेत, कटिंग करण्याच्या मशनी आहेत, जेणेकरून मंदिराला चांगला आकार येईल, उकार येईल, त्यावर मंदिर भव्य दिव्य स्वरूपामध्ये दिसेल. त्याच्यावर डिझाईन करण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून रात्रंदिवस सुरू आहे. संत ज्ञानेश्वराचं मंदिर हे जगातलं पहिलंच मंदिर या गडावर होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात नव्हे तर देशातले जे काही भक्त आहेत, संत भगवान बाबाचे जे भक्त आहेत, सर्व जाती धर्मातले भक्त आहेत, या ठिकाणी नक्कीच येतील आणि हे मंदिर वर्षानुवर्ष एक प्रेरणास्थान म्हणून, एक ऊर्जास्थान म्हणून, एक भक्तिस्थान म्हणून, एक संतांचं आर्धस्थान म्हणून नक्कीच या मंदिराकडे पाहिलं जाईल. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट आपण नक्कीच कशा प्रकारे या मंदिराचं काम सुरू आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
कॅमेरा माझा त्यांच्यापर्यंत नका.
त्यांच्यासोबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. बाबा, नाव काय? बाबा,
ही नाही जगात कुठंच नाही. हे ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर होते. जगाच्या गावातून सुद्धा 38 लाख रुपये दिलेले आहेत आम्ही मंदिरासाठी, भगवानगडासाठी, मंदिरासाठी, वैयक्तिक मंदिरासाठी, भगवानगडासाठी ही.
असं व्हिडिओ काढायचा. फोटो नाही, तेवढं लई चांगलं होईल बघा. नाही नाही, व्हिडिओ का या ना ताई, ताई इथे या ना पुढं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.